नमस्कार, आम्ही बांगलादेश आणि भारतच्या बाँड्रीवर आहेत. हे आपले भारताचे जवान आहेत आणि हे बाँड्रीवरचं चित्र समोर ही पाठीमागं दिसते ही आहे उंगात नदी. शेजारीच मे मेघालयातलं डौकी नावाचं गाव आणि त्याच्याच जवळून वाहत जाणारी ही उंगात नदी. समोर दिसतोय तो एक झेंडा बांगलादेशचा, हा बांगलादेशचा झेंडा आणि इथं दिसतो हा डाव्या हाताला तो आपला भारतीय झेंडा. आणि ही जी रंगीत दगड दिसत आहेत ही भारत आणि बांगलादेश यांच्यामधली ही सीमा, हद्द, बॉर्डर आणि समोरची ही उंगात नदी. या उंगात नदीचं वैशिष्ट्य म्हणजे ही नदी खूप म्हणजे अतिशय स्वच्छ नदी. वरून आपण पाहिलं तर खाली पूर्ण तळ दिसतो, असे स्वच्छ पाणी इथं असते या नदीचं. जगात अशी दुसरी कुठलीही नदी असू शकेल असं वाटत नाही, एवढं स्वच्छ पाणी या नदीला वाहतं. इत समोर दिसतो हा बांगलादेशचा झेंडा आणि इथं ही नदी भारतातून बांगलादेशात वाहत जाते. निळशार आणि थंडगार असं हे स्वच्छ पाणी या नदीत असतं. इथं असणारे मासेसुद्धा वरून पाण्यातले दिसतात. हे आमचे सोबतचे पर्यटक बोटिंगचा आनंद घेताना हे थंड निळशार गार आणि स्वच्छ पाणी की जे आपण इथं पिऊसुद्धा शकतो. आपल्याकडच्या मिनरल वॉटर एवढं स्वच्छ पाणी, हे पाणी वाहत येतं अशा कड्या कपारीमधून, त्याच्यामुळे हे स्वच्छ आहे. आणि इथं लोक बोटिंगचा खूप आनंद घेतात. या कड्या कपारी समोरून बोटिंग करत असलेले पर्यटक पर्यटक खूप मजा घेतात इथं बोटिंगचा. मीही याचा आनंद घेत आहे. आपणही येथे येऊन आनंद घ्यायला काही हरकत नाही. आणि हे समोर आहे, इथं आता नवीन पुलाचं बांधकाम होणार आहे, म्हणजे लोखंडी पुलाचं असं म्हणतात, म्हणून हे खोदकाम चालू आहे. त्या खोदकामाची माती खाली आली ते आपल्याला दिसते. शक्यतो इकडच्या मातीचा रंग थोडा लालसर दिसतो आणि त्याच्यामुळं कदाचित पाणी स्वच्छ दिसत असावं. आमच्यासोबतचे सगळे आपल्या परिवारासोबत बोटिंगचा आणि फोटो काढण्याचा, व्हिडिओ करण्याचा आनंद घेतात. हे निळशार थंडगार पाणी आणि इथले हे पर्यटक इथं आल्यानंतर आपल्याला ताजंतवाने होतं. ते बघा, उंच उंच कड्या कपारी आहेत.
इथं काही वर्षांपूर्वी, म्हणजे पूर्वीच्या काळी, या नदीवरती इंग्रजांनी एक पूल बांधला होता. तो लोखंडी पूलही या ठिकाणी अजूनही आपल्याला पाहायला मिळू शकतो. त्याच्यावरूनच आपण ये जा करत असतो या कड्या कपारी. मीही इथं हा आनंद घेतोय, बोटिंग करतोय, खूप मजा आहे. आणि आमच्यासोबत आमचे परिवारातील सदस्य. हा तो पूल होता आणि इथं आल्यानंतर फोटो काढण्याचा मोह माणसाला आवरत नाही, म्हणून आम्ही इथं आमच्या मित्रपरिवारासोबत फोटो सेशन केलं आणि त्याचा पुरेपूर आनंद घेतला. धन्यवाद.